हे हे राम, ते बॅग बॅग ठीक काढ बरं इथं पहिली पहिली.
काय?
भेटीसाठी.
आणि बद्री, बद्री, तू इथं उभा राहा.
बसायचंय का?
अरे अरे.
अरे राम, तू काय मध्ये मध्ये घालून राहिला रे?
राम.
तिकडे टेबल काढा, टेबल काढा, टेबल.
राम.
त्याला कळा ना वाटतं त्याला भाषा.
इसरार भाई, एक मिनट रुको, आंदोलन. चलो चलो.
ए, थोडं इधर सर.
थोड़ा पीछे हर्षद. हाँ भाई, थोड़ी जगह दे. ले ले.
सर, बूम तोडणार.
टेंशन मत डाल, बस मेरा हाथ रख.
नाही, ते राहू दे तिकडे. आमचं करायचं आहे का? राहू दे, तरी राहू दे थोडा वेळ.
बरं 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 त्रास होतो सर. हो हो.
तात्या नीचे
कशी तब्येत?
बोला, एकदम व्यवस्थित.
कशी तब्येत तुमची? व्यवस्थित आहे? ते सगळेजण भेटायला येत आहेत म्हटलं, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला यावं महिला म्हणून. रोज बघतोय सगळ्या गोष्टी. आमचं महिला म्हणून एकच म्हणणं आहे, म्हणजे तुमचं आरक्षणाला, मराठा आरक्षणाला आमचा कुठलाही विरोध नाही आहे. आम्ही कधी विरोधही केलेला नाही आहे. सोशल मीडियावर तुमचेही कार्यकर्ते आहेत, आम्ही स्वतःही सोशल मीडियावर आमचं मत मांडतोय. पण ज्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो, आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचं आहे की हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही महिलांच्या बाबत. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
तर माझ्याकडं माझ्या सोशल मीडियावर जवळजवळ एकोणावीस हजार माझे फॉलोअर्स आहेत, पाच हजार माझे फ्रेंड आहेत.
हो.
मी महिला मोर्चाची छत्रपती संभाजीनगरची जिल्हाध्यक्ष आहे आणि या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात. असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत, एस सी समाजाच्या महिला आहेत, ओबीसी समाजाच्या महिला आहेत आणि अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते. मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखादं, जसं तुम्ही म्हणताय का आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, मग आम्हाला एक आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा? का आम्ही मांडलं नाही पाहिजे?
आहे ना. अहो, आहे ना.
तुम्हाला आहेच ना. तुम्ही तुम्ही सगळ्या जाती धर्माचं तुम्ही सगळ्या जाती धर्माचं काम करता, ते ते मूर्खपणा आहे.
तर मग आम्ही मांडतो त्यावेळेस आम्हाला आम्हाला डायरेक्ट बुधवार पेठेतल्या बायका बोललं जातं. हे कितपत योग्य आहे?
ते मूर्खपणा आहे ना. आपण समर्थन करत नाही. तुम्ही जसं सगळ्या जाती धर्माचं करता तसं आम्ही करतो. हे आठ हजार झाल्या निवडी सगळ्या जाती धर्माच्या आहेत. भांडलो असतो का? आत्ता भांडलोय. मराठा आरक्षणाचा विषय तिसरीकडे नेऊ बी नका.
धमक्या देणं,
आणि मी सगळ्या समाजासाठीच करतो.
हा सर.
आणि तुमच्याबद्दल बोललेत ना, माझ्या तोंडून मी त्या दिवशी जे शब्द गेलेत हे तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो, एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली. आणि सगळ्या जाती धर्माच्या माता माऊल्याला न्याय देतो ना मी पण.
बरोबर.
पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला ना, आणि समर्थनच नाही. आणि ते लोकच नाहीत आमचे, आमचे लोकच नाहीत ते.
खूप खालच्या पातळीची भाषा वापरली जाते. एक महिला काहीतरी मत मांडते तर तिचं ऐकून घ्यायची कॅपॅसिटी पाहिजे.
मी ऐकलेली आहे. काय म्हणतायत दादा की काय म्हणतायत की तुम्ही जाती बाहेर जा, तुम्ही जात बदला, तुम्ही तुमचे आडनाव बदला.
सर, त्या दिवशी मी रिक्षामध्ये
म्हणजे हे वैयक्तिक पातळीवर चाललंय.
आता पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना प्रत्येकाला ज्याचं त्याचं.
ते निषेधार्थ
हे बघा, तुम्ही कोणत्या विचाराने काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना, कुणीच नाही करू शकत. आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात, ज्या महिला पार्टीत काम करतात,
ते माझे लोक आहेत का? माझे लोक आहेत का?
माहिती नाही.
अहो तुमचे तुमचे समर्थक आहे ना, कोण बोलणार आहे आम्हाला?
तुम्ही नाहीत का समर्थक?
आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
ते असल्या विचाराला समर्थक नाही म्हणलं जात. असल्या, ऐका हो, अरे नुसतं आरडू नका.
बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
ते असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे.
ते लोक अहो समर्थन समर्थन करणार नाही, पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात.
करणारच नाही मी त्यांचं समर्थक नाही आणि फेमर्थक नाही ते.
आता दाखवू तुम्हाला पोस्ट, ज्याची ज्याचा बाप एक आणि ज्याची माय एक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं.
मी मी
म्हणजे याचा अर्थ काय होतो?
नाही, त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत.
हा, मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना, मला बंद आहेत बंधन आहेत ना.
अहो असू द्या ना, आई आहे का कोण आहे, त्याला काय, त्याला सोडायचं नाही, त्याला का सोडायचं?
आई येतं मग मी भाषेत मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात नका ताई तुम्हाला शोभत नाही ही भाषा, एक महिला
नाही, मी सांगतो, मी मी सगळ्यांना पुन्हा
एक
म्हणून तुम्हाला ही भाषा नाही
पुन्हा आव्हान करून
महिला म्हणून
शोभत.
सांगतो, मी महिलांच्या बद्दल कोणी बोलायचं नाही. याच्या
महिलांच्या
डायरेक्ट
पलीकडे सांगतो.
भाषेतून
आई बहिणीवर शिव्या.
आता तुमचं शेवटचं उत्तर देतो. भुजबळ साहेबांचं माझं वैयक्तिक वैचारिक, तरी पण महिलांबद्दल जी घोषणा दिली ती मी एक मिनिटात बंद करायला लावली. तुम्ही क्लिपा काढून बघा चॅनलच्या बांधवाच्या समोर, महिलेबद्दल नाही बोलायचं. मी पुन्हा एकदा आव्हान करतो.
आता तुमचा परवाचा विषय झाल्यावर पण सुरू झालं परत त्याच गोष्टी.
अरे बाबा, मी आव्हान करतो पुन्हा एकदा, आता थोड्या वेळानं प्रेस घेऊ की महिलांबद्दल ती कोणत्या जाती धर्माची असो अजिबात बोलायचा
नक्की दादा, नक्की. धमकी नको किंवा काही अश्लील बोलणं नको.
नाही, नाही बोलायचंच नाही म्हणून सांगतो. आणि सगळ्या जाती धर्मांच्या पोरांना सांगतो.
आज तुम्ही म्हणताय तुमच्या तुमच्या माता भगिनी, अरे तुमच्या माता भगिनी तर ऑदर पण आहेत ना.
अहो बोललो ना मग आत्ताच मी.
मग तेच म्हणते तुम्हाला, आपण ऑलरेडी आता तेव्हापासून चालू आहे ना हा विषय.
बरं आता तुम्ही
आज आम्हाला चान्स मिळाला तुम्हाला भेटायचा, आम्हाला भेटायचं भेटायचं पण
आम्ही खूप दिवसापासून भेटायचो.
तुमचा प्रश्न समजून घेतला, लगेच तुमच्या
वातावरण एवढं
याच्यासाठी नाही आहे.
बाजूने झालो, तरी पण तुम्ही असे बोलायचं म्हणल्यावर मग याला राजकारण
बरोबर.
नाही सर, ऐकलं
आणायला लागला का
नाही नाही नाही,
रिक्षामध्ये
मी
राजकारणाचा विषयच नाही
रिक्षामध्ये
एक मिनिटात
हा.
सर एक
ऐकून झालो ना, एक
नाही नाही,
मिनिट रिक्षामध्ये
मिनिटात झालो.
राजकारणाचा विषय
सर रिक्षामध्ये रिक्षामध्ये
तेच विषय नाहीये. आम्ही एक मिनिट एक मिनिट, आम्ही राजकीय विषय बोलतच नाहीये.
दरवाजा बंद करा.
मग आज तुमच्याकडून झाल्यावर तुम्ही मोकळा श्वास सोडायला पाहिजे का?
आम्ही फक्त माता आम्ही माता भगिनींचाच विषय बोलतो, आम्हाला बाकीचं काहीच घेणं देणं नाहीये.
अहो ते लक्षात येतं रुमाल टाकून आलं की, पण मी एक मिनिटात ऐकून झालो का नाही?
रुमाल टाकून आलो तो आयडेंटिटी आहे ना आमची ती, कारण आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात ना.
एक एक ऐकून झालो का नाही? एक ऐकून एक मिनिटात झालो का नाही?
आम्ही पक्षात आहे, आम्ही पक्षात आहे म्हणूनच आम्हाला शिव्या देतात.
झालो का नाही मला एवढं उत्तर द्या. आणि हे होऊन जाईल ताई, लक्षात ठेवा, हे आरक्षण हे गोष्टी होऊन जातात, आपल्याला कंटिन्यू राहायचंय.
जातीवर सुद्धा येते सर.
त्याच्यामुळं मी एक मिनिटात तुमच्याकडून झाले. एक आपल्याला सगळ्या जाती धर्माला एकत्र पुन्हा राहायचं, ते आंदोलन होऊन जाईल, जे होऊन जाईल.
आता आता ही बाई मराठा समाजाची, ही माझ्यासोबत काम करते, त्यांना विचारा आम्ही कधी कुणाला जातीभेद केला का काम करताना?
अरे बाबा मी तुम्हाला काय सांगितलं आणि आम्ही केला का?
करताय केला का नाही करताय?
आपण मग माझ्यावर का लादिता? मी त्यांना सांगायला लागलो ना धन त्या पद्धतीनं माझ्या.
अरे आता तुमच्या
तुम्ही बोलता, तुमचं ऐकतात लोक, म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही.
अरे मग बोल, एक मिनिटात काय म्हणलं, मी तुमच्याकडून झालो, मी बोलतोच त्यांना, झापतो चांगलं,
तुमचे लोक ऐकतात, तुम्हाला
हा सर, हा सर,
झापतोच म्हणत.
मानतात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मग तिथं तुम्ही लगेच श्वास मोकळा सोडायला पाहिजे एक मिनिटात.
हो केलेले.
हो, आम्ही श्वास मोकळा सोडलाच, पण आता चर्चाच करतोय आणि तेच तर सांगतोय ना तुम्हाला, कारण सोशल मीडियावर तुम्हाला तुमच्या बाजूने लोक काय बोलतात हे दाखवतात, पण अदर महिलांना शिव्या देतात हे दाखवत नाही ते लोक.
नाही, मी महिलेच्या बद्दल खपून घेणार नाही, मी प्रेस घेऊन सांगतो. अरे खपून घेणार नाही म्हणून मी त्यांना खपून घेणार नाही, मी सेपरेट प्रेस
ताई मोबाईल साईडला घ्या ना
जातीचे नाव घेऊन
घेणार.
ताई.
सुद्धा देतात सर.
तुमच्यापर्यंत
जातीचा नाही काय संबंध
कुंभार,
येत नसेल
नाही, महिलेच्या बाबत जात नाही काय
चांभार, माळगुंडे त्यांना मारावा असे म्हणतात.
दादा.
बायका सुद्धा म्हणतात,
दादा, तुमच्यापर्यंत येत
महिलेच्या बाबत
भिक्षा देतो देतो
नाही
जात नाही.
कुंभार आणि चांभार असे म्हणतात.
दादा, तुमच्यापर्यंत येत नाही चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
I T सेलला किती फेक
मी
तुमच्या नावाखाली खूप काही
अकाउंट असतात?
एक एक मिनिट एक मिनिट
तुम्ही चुकीचं म्हणतात, आम्ही चुकीचं म्हणतो.
I T सेलला किती फेक अकाउंट आहेत? तुम्ही असं म्हणता की पाटलाचे सारे समर्थक आहेत, असं नाही ना?
इसरार इसरार मेरा कैमरा
I T सेलला कोण किती फेक अकाउंट आहे, आम्ही तर ओरिजिनल आहे ना, लोकांचं आम्हाला कशाला सांगता?
पण तुम्हाला असं असं का म्हणता पण ताई, पण तुम्ही असं का म्हणता की
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात,
मी सगळं करून घेतो बस.
हे सारे पाटला समर्थक आहेत?
आमच्या ओरिजिनल पोस्टवर शिव्या दिल्या जातात, आमच्या ओरिजिनल पोस्टवर माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे आणि मला कायदा चांगला माहिती आहे.
हे चुकीचं बोलताय तुम्ही. हा.
बाकीचं बाकीचं बोलू नका.
मग तुम्ही I T सेलचं कशाला सांगता? मला काय करायचं I T सेलचं?
हो
नाही नाही, I T सेलचं कशाला सांगता तुम्ही मला?
हो बापा,
मी I T सेलचं बोलले का काही?
शांत राहा.
का मी काय एखादी कॅबिनेट मंत्री आहे का काय आहे?
अहो शांत राहा, मग तुम्ही काय बोलू नका, तुमच्याकडून झालोय ना मी.
मनीषाताई, मनीषाताई,
तुम्हाला सांगितलं ना, तुमच्याकडून झालो, तुम्ही शांत बसा
आणि
I T सेलचा विषय काय आलाय?
अरे I T sale म्हणल्यामुळं काय झालं, मी तुमच्याकडून आहे ना.
आरक्षणासाठी भांडा, फक्त त्यांचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही आई
आमचं वैयक्तिक
हो
बहिणीवर शिव्या देऊ नका,
अकाउंट आहे.
तुम्ही अंडा म्हणजे तुम्हाला असं दाखवायचं का काही गोंधळ?
एवढंच म्हणायचंय. आई बहिणीवर
आम्ही तुमच्याकडून झालो ना एक मिनिटात.
मी आम्हाला काही दाखवायचं नाही, आम्हाला काही दाखवायचं नाहीये.
तुमचा भेद केला का मी? अहो ताई, तुमच्यात भेद केला का मी? आल्याबरोबर एक मिनिटात तुमचं ऐकून घेतलं, लगेच
ए ए, इसरा खाली मोबाईल कर.
तुमचं कोण आहे तो व्यक्ती?
विषय बोलतो.
हा, मी आप्पा
काय नाव आहे त्यांचं? हा, मग तुम्ही का बोलले I T सेलचा काय संबंध आमचा?
तुम्ही इथं पाटला समर्थक
माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे.
अहो तुमचा प्रश्न ऐकून घेतला पण मी.
आवाज.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका, मी तुमच्याकडून झालोय. हा,
आम्ही शांततेत
आपल्याला हे काय
मी तुमच्याकडून झालो, तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आम्ही आलो तेव्हापासून शांततेत बोलतोय.
आपण यांना भेटायला आलो, यांचं
लाईव्ह आहे सगळं.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
मान्य आहे, मान्य आहे. त्यांनी काळजी घ्यायची ती.
हो, त्यांचं काळजी करायची आमची मी तुमची घेतली.
त्यांच्याकडे नको लक्ष देऊ, आपण त्यांना भेटायला आलो.
नाही नाही, असं तुम्ही नका बोलू, लाभ महिला तुमच्याकडून झालोय, एक मिनिटात झालोय आणि आयुष्यभर राहील, आयुष्यभर राहील, आयुष्यभर होईल.
तुम्ही आमच्याकडून झाले आणि तुम्हाला तुम्हाला आमचं ऐकावं लागेल म्हणूनच आम्ही आलो.
बस.
कारण माता भगिनी सगळ्या समाजाची सारखीच आहे म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो.
अरे ताई, आयुष्यभर होईल शब्द दिला, आयुष्यभर. कधी सांगा, हे सोडून, हे सोडून, हे सोडून,
आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाही, आम्ही तुम्हाला काही त्रास द्यायला आलेलो नाहीये. आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या पण नाही.
हे सोडून तुमच्या एकदा शब्द दिला ना पाटला सरला बोलायचं.
हा, एक दोन काय मांडायचं एक शांततेत मांडा.
पण तुम्ही कशाला आवाज वाढवता?
एक मिनिट.
आवाज नका वाढवू.
नाही, आवाज वगैरे काही वाढवत नाही, वाढवत नाही, वाढवत. ते नंतर झालं. एक मिनिट झालं, झालं, एकच मिनिट थांबा तुम्ही. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय, एकच मिनिट थांबा. आम्हाला काही कोणाला तुम्ही तुम्हीच वाद नका करू, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये.
हो, वाद शब्द काढू नका, मीडिया कुठे दुसरं घालू नका. वाद नाही घालू तुम्ही तोंडातून वाद शब्द घालू नका.
मी वाद करायला आलेलोच नाहीये, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये दादा.
मराठी असेल पण वाद वाद नका बोलू. ते तुम्ही ऐकून घेता का?
दादा, आम्ही वाद करायला आलेलो नाहीये. तुम्ही काय म्हटले?
आज बाहेर जाता गोंधळ
एक दोन एक दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
आज बाहेर गोंधळ.
बाहेर निघा चला. आम्ही अतिरेकी नाहीये.
का बरं तुम्ही हात
दोनच मिनिटं थांबा. काहीच नाही, आम्हाला फक्त बुक द्यायचं, तुम्हाला निघायचंय, काहीच नाहीये.
कशाला घ्या, काय अर्थ आहे त्याचा? घ्या, हात येऊ दे ना.
सोड ना दादा. घ्या.
बाया पोरांना
आणि याची शिकवण तुम्ही शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही बाकी.
शिकवा, मराठा फसू नका म्हणा मराठा.
नाही नाही, कोणीच कोणाला फसवत नाहीये. जे काय व्हायचं ते कायद्यानेच होणार, पण कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, एवढंच म्हणणं आहे.
त्यांना बी शिकवा.
बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
सोबत तुमच्या आहे कंटिन्यू आणि रात्री फोन करा.
आणि धन्यवाद,
पण मला जसं दिलं तसं त्यांना एक शब्द जातीवर नका अन्याय करू.
धन्यवाद, धन्यवाद.
ए थांबा ना.
त्यांचं बोलायचं काही गरज नाही. आमची बाजू मांडतोय ना.
दादा दादा.
काय म्हणणं होतं, महिला कशासाठी आल्या? आवाज कमी करा. भाजपाच्या ताई आल्या, त्यांचं म्हणणं होतं की काही पोरं विनाकारण त्यांना याच्यात बोलतात, म्हणजे सोशल मीडिया हे निषेध आहे, हे असं मला नाही पटत. कारण मराठा बांधवांना माझी विनंती आहे आणि ओबीसी बांधवांचे असतील तरी पण महिलांबद्दल उभं ठेवू नका.
हे चांगलं नाही, हे पटणार नाही मला.
तिकडून तिकडून आहे, तिकडून राईट राईट नाही, राईट नाही.
कारण महिला महिला असतील. भुजबळ साहेबांच्या बद्दलही एकदा असं काहीतरी घोषणा होती, मी जागेवर थांबवली. मला महिलांबद्दल नाही सहन होत.
हो, मोबाईल येतोय नीचे.
हां, जर माझ्याकडून काय घडलं तर मी एक मिनिटात दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे मला खूप लागलं, मी मनातून बोलतो. कुठं काय ते राजकारण करायला लागलेत किंवा असं म्हणून नाही की तुम्ही उगा एखाद्या महिलेला कसलं बी बोलताल किंवा काय म्हणून त्याला त्यांच्या प्रश्नाचं वेगळं उत्तर देता. हा, तुम्हाला संविधानिक अधिकार आहे तर तुम्ही त्यांना त्या पद्धतीनंच उत्तर द्यायला ते वेगळा विषय. त्यांनी प्रश्न विचारला, त्यांना स्वातंत्र्य, तसं तुम्हालाही स्वातंत्र्य आहे. परंतु याचा अर्थ कसल्या भाषेत बोलायचं आपल्याला ते अजिबात मान्य नाही. आणि इथून पुढं मी आजपासून सांगतो, मराठ्यांच्या पोरानं आणि इतरांच्या सुद्धा पोरानं महिलेबद्दल नाही लिहायचं, अजिबात नाही लिहायचं. आणि ते मला सहन होणार नाही, तो मग कार्यकर्ता बी नाही. मग त्या ताई आणि तो ते बघून घेते. समाजाचा हा विषय नाही, मराठा समाजाचा हा विषय नाही. एकदम निषेध, एकदम मी तीव्र शब्दात करतो ते. अहो ते आल्या म्हणून नाही, तुम्ही मला सहा सात महिन्यापासून बघता महिलांबद्दलचा आपल्यात काय आदर, ते नाही सहन होऊ शकत आपण अजिबात. पण त्यांनीही राजकारण करू नये, कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं, हा मनोज जरांगे अर्ध्या रातची उभा राहील. हो, आणि कोणत्या जाती धर्माचे असो, आताही कोणत्या जाती धर्माच्या ताई आलेल्या होत्या सगळ्या, रडत होती माझ्या बापानं घर विकलंय म्हणून. ही पठ्ठ्या बघणार आता हे कशा आठ हजार नोकऱ्या ते सरकार देत नाहीत, पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं, उगा पक्षाचे रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा, असले प्रकार करू नये. ताईंनी ताईच्या पाठीमागं हा मनोज जरांगे माणूस म्हणून उभा आहे, पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती, असंही ताई सांगू शकली असती. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढं घातल्यात वाटतं, असा अंदाजा दिसतो.
पण त्यांनी संविधान सुद्धा भेट दिलं तुम्हाला.
हा मला दिलं संविधानाप्रमाणे त्या लोकांना वागावं असं त्यांचं म्हणणं होतं. ते कोण लिहितात ना पोरं त्यांनी. मग आता संविधानाचा अर्थ जसा मला त्यांनी सांगितला तसंच मी ताईला सांगितलं, तू माझी ताई आहे म्हणल्यावर जरा गृहमंत्र्यालाही सांगा की संविधानाचा अर्थ सहा सहा महिन्यापासून जे फसवतात, आज देतो उद्या देतो, महिलावर गुन्हे दाखल केले, तेव्हा ह्या ताईने ते सांगितलं पाहिजे हे संविधान घेऊन की माझ्या माता माऊलीला खूप मारलंय तिथं आंतरवालीत आणि हे संविधान आहे तुम्हाला गृहमंत्री साहेब जरा महिलांबद्दल आदर करायचा शिका, त्या केशी महिलावर केलेल्या घ्या मागं. हेही त्या ताईचं कर्तव्य. नुसतं रुमाल घालून असं नाही, आम्ही तुमचा भाऊ म्हणून सोबत आहे. रुमाल कोणचाही खांद्यावर असू द्या ताईच्या, पाचही पक्षाचा असू द्या, मनोज जरांगे खंबीर, पण राजकारण करू नका.
पण याच्यातून सगळ्यांनीच घेतलं पाहिजे की सोशल मीडियावर महिलांना अश्लील भाषेत बोललं
नाही नाही नाही, ती जातच नाही पाहिजे, मला काहीच नाही पाहिजे, जात नाही फित नाही, महिला जातच नाही बघायची. हा, ती वेगळ्या याची आहे म्हणून काही बोलणार तुम्ही, हे कोणी सांगितलं तुम्हाला? मराठ्याच्या पोरानेच नाही, कोणत्याच पोराने महिलेबद्दल राज्यात लिहायचं नाही, कोणत्या जातीची महिला असो समर्थनच नाही करणार नाही. उलट मग माझ्या कचाट्यात आला ना, मी त्याला कचाकच बोलत.
महिलांबद्दल नाही सहन करू शकत, परंतु ताईने ताईची भूमिका निभावली एवढी मात्र माझ्या माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून, कारण महिलांकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. ताईंनी ताईची भूमिका निभावी, राजकारण त्या नावाखाली नाही आणावं, कारण ते दिसतंय सरळ सरळ. ताईंना मनातून दुःख आहे, सोशल मीडियावर लिहिलं तर हा पठ्ठ्या उभा आहे आणि समाज बी उभा आहे सगळा मराठा आहे, पण रुमाल घालून येणं म्हणजे याच्यात राजकारण दिसतं.
Okay, thank you.
चल खाली चल, खाली चला, चला चला, सरका सरका सरका, पटकन चला खाली.
हा
चला चला चला, खाली चला, खाली चला. सरका सरका सरका, पटकन सरका. चला चला चला. हा, सावली घ्या त्यांना.
सावली द्या, सावली सावली
सावली सावली घ्या.
मनीषा ताई
इकडे इकडे इकडे.
बोला, तुम्ही बोला ना.
इकडे इकडे.
तिकडे जायचं.
अहो त्यांना बोला.
मनीषाताई, दोन मिनिटं.
एक मिनिट, एक मिनिट.
दादा एक मिनिट.
दादा दादा बूम उपर ना. अरे खाली वरी खाली वरी.
हा, चल, चल, ओके, ओके, ओके.
चलो, रोल. काय काय म्हणणं होतं तुमचं? काय अं, मनोज जरांगेंना भेटी मागचा उद्देश होता?
आमचा उद्देश प्रामाणिक होता. फक्त आम्ही एक महिला म्हणून त्यांना भेटायला आलो होतो. त्यांच्या तब्येतीची विचारपूस तर रोज लोक घेत आहेत, पण काही राजकीय वातावरण बिघडल्यामुळे आम्ही आजपर्यंत येण्याची हिंमत नाही केली की आम्ही जर आलो होतो विनाकारण काही वाद नको पेटायला म्हणून. पण आज यायचं कारण असं झालं की आम्ही पक्षाच्या कार्यकर्त्या जरी असलो तर एक महिला आहोत आणि आम्ही ज्यावेळेस आमचं मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो पक्षाच्या बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं, अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत, आम्ही एकदम गेलेल्या आहेत, आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे, या भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं आणि या गलिच्छ भाषेमुळे आम्ही त्याच्यावर काय कारवाई करावी किंवा मग आम्ही कुणाकडे जावं, तर आम्हाला एक मार्ग वाटला की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं, म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो होतो.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे आता इतर पक्षाचे लोक सुद्धा मराठ्यांना सुद्धा तसं टार्गेट केलं जातं सोशल मीडियावर. फक्त मराठीच नाही तर एक सगळे एकमेकांना महिलांबद्दल टार्गेट केलं जातं.
नाही
एकंदरीतच हा कोणत्या पक्षाचा जातीचा विषय नाही, महिलांबद्दलचे ज्या पोस्ट असतात त्याबद्दलचा प्रश्न आहे.
हो, मी असं कधीच कुणाचं समर्थन करणार नाही, कोणत्या समाजाचं समर्थन करणार नाही. मी जे कोणी पुरुष असतील जे सोशल मीडियावर जे महिलांविषयी बोलतायत, एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय, तर हे एकदम साफ चुकीचं आहे. मग तो पुरुष कोणत्याही जातीचा असो, तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो, ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाहीये. आणि तुम्हाला जर कायदा समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि ज्यावेळेस आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय. मग आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्यामध्ये बसवलं आणि महिलांना ते संरक्षण दिलंय त्या कायद्यामध्ये, तो कायदा तुम्ही लोक म्हणजे स्वतःच्या बहिणीसाठी यूज करता, आईसाठी यूज करता आणि दुसऱ्याच्या आई बहिणीवर लगेच तुम्ही शिव्यागाळ करता, हे कितपत योग्य आहे? हे चुकीचं आहे.
पाटलांचं असंही म्हणणं होतं, तुम्ही ताई म्हणून आले असता, मात्र हे पक्षाचं गळ्यात टाकून का ही वेळ का?
पण याच्यामध्ये
पक्षात टा पक्षाचं गळ्यात टाकून याच्यासाठी आलो कारण आम्ही पक्षाचे काम करतो ना, आम्ही पक्षाचे जबाबदार व्यक्ती आहोत आणि पक्षाची जबाबदारी पार पडताना असं नाही की मी फक्त एक महिला ओबीसीची आहे, माझ्यासोबत मराठा समाजाचे पण पदाधिकारी आहेत, असं नाही आहे ना. जरी मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय तुम्ही मांडताय आणि मराठा समाजाच्या हितासाठी तुम्ही बोलताय, तर आजपर्यंत मला तुम्ही सांगा की उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री कोणत्या व्यक्तीने सांगितलंय का आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार नाही?
विषय दुसरीकडे चालला. इथं महत्वाची गोष्ट अशी आहे, पुरुषांवर जसं आरोप करताय तसंच महिला सुद्धा फार खालच्या पातळीवर जाऊन सोशल मीडियावर शिव्या देतात, हे
विषय हा विषय आरक्षणाचा नाहीये, शिवीगाळ.
हो हो, तर मग महिला केव्हा शिव्या देतात?
सुद्धा खरं आहे.
तर ज्यावेळेस तुम्ही महिलांना शिव्या देणार तर ती महिला कशी शांत बसणार आहे? तिच्या पण आत्मसन्मान आहे ना. तिला एकदम डायरेक्ट तुम्ही सोशल मीडियावर किती लोक असतात, अख्खं वर्ल्ड तुम्हाला देखताय बघताय त्या सोशल मीडियावर, आणि त्या सोशल मीडियावर जर तुम्ही एखाद्या महिलेला गलिच्छ शिवीगाळ केली तर ती महिला शांत कशी बसणार आहे?
तुम्हाला वाटतं हा प्रकार थांबेल आता?
मला असं वाटतं, कारण मला विश्वास होता की जर जरांगे पाटलांनी हा विषय सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणा किंवा त्यांच्या अनुयायांना किंवा त्यांच्या समर्थकांना जर सांगितलं तर नक्कीच हा विषय जर त्यांच्याकडून बंद झाला, कारण नाण्याच्या दोन बाजू असतात, एक बाजू किंवा एका हाताने कधीच टाळी वाजत नाही.
पण त्यांनी मान्य केलंय की असं होतंय, फक्त मराठाच नाही सगळ्या बाजूनी होतंय, तर मी सगळ्यांना याबद्दल जाब विचारणार, सगळ्यांना आव्हान सुद्धा केलं.
हो, मी आता तेच बोलतीये की नाण्याच्या दोन बाजू असतात. जर तुम्ही एका हाताने टाळी वाजवता तर एका हाताने कधीच टाळी वाजत नाही. मी जर कोणाला शिवी दिली तरच मला समोरचा शिवी देणार आहे. तर मला असं वाटतं की यांच्या मार्फत जर मेसेज गेला त्यांच्या समर्थकांना तर तो म्हणजे तो विषय कुठेतरी थांबेल आणि समोरचाही आपोआप शांत बसेल.
Okay, thank you.
आपलं नाव?
मनीषा गणेश मुंडे, भारतीय जनता पार्टी, छत्रपती संभाजीनगर महिला मोर्चा अध्यक्ष.
एकच मिनिट. हो, एक मिनिट. नाही नाही झालं, एक बाईट घेतो.
ट्रायपॉड घे.
हा, बोला ना.
गाडी कुठे लावली? प्रश्न विचारायला पाहिजे होते ना, इतर पक्षाच्या महिला पण का नाही आल्या? मग असं भाजपच टार्गेट होतंय का? या देशामध्ये सगळ्यात मोठी भाजपच.